भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस उमेदवारांची संख्या लक्षणीय वाढली आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये एकूण 15 उमेदवार होते, यावेळेस 12ने त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे आणि एकूण उमेदवार हे 27 झालेले आहेत. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर उमेदवार वाढण्याचं नेमकं कारण काय आहे, कोणत्या राजकीय पक्षाची ही फिल्डिंग आहे आणि काय एवढे उमेदवार उभे राहिलेले आहेत, हा मोठा प्रश्न आहे. साधारणतः 16 मे नंतर हळूहळू याचा उलगडा व्हायला सुरुवात होईल. तत्पूर्वी आपण पाहूया या मतदारसंघामध्ये कोण कोण उमेदवार उभे आहेत. राष्ट्रीय पक्षाचे 3 उमेदवार आहेत. त्याच्यामध्ये भाजपाचे कपिल पाटील, बसपाच्या बहुजन समाज पार्टी ज्यांची हत्ती निशाणी आहे, म्हणजे मायावती यांचा हा पक्ष आहे. 2019ला हा पक्ष रिंगणामध्ये नव्हता. यावेळेस मुमताज अन्सारी या निवडणुकीला उभे आहेत. तिसरा पक्ष आहे तो शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्या पक्षामधनं सुरेश गोपीनाथ म्हात्रे अर्थात बाळ्यामामा हे उभे आहेत. म्हणजे राष्ट्रीय पक्षाचे 3 उमेदवार उभे आहेत, त्याच्यामध्ये कपिल पाटील, मुमताज अन्सारी आणि बाळ्यामामा म्हात्रे. आता राज्यस्तरीय जे पक्ष आहेत नोंदणीकृत ते 7 पक्ष आहेत. त्या 7 पक्षांचे उमेदवार उभे आहेत. अशोक बहादरे संयुक्त भारत पक्ष, कांचन वाखारे न्यू राष्ट्रीय समाज पार्टी, दानिश शेख बहुजन महापार्टी, राम सुरेश पंडागळे अपनी प्रजाहित पार्टी, सैपान चांद पठाण भारतीय मानवता पार्टी, मोहम्मद कलीम अन्सारी पीपल्स पार्टी आणि मोहम्मद अक्रम अब्दुल खान MIM. मागच्या वर्षी म्हणजे मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये MIM हा पक्ष निवडणुकीत उभा नव्हता. यावेळेस मात्र तो पक्ष या निवडणुकीमध्ये उभा केलेला आहे आणि मोहम्मद अक्रम अब्दुल खान हे उमेदवार तिथे उभे आहेत. आता एकूण 17 अपक्ष आहेत, त्याच्यामध्ये विविध जातीचे धर्माचे उमेदवार कसे उभे राहिले ते आपण बघूया. पहिल्या क्रमांकावर आहेत कपिल जयहिंद पाटील, दुसरा आहे चंद्रकांत मोटे, मनीषा गोंधळे, मनोज तुरे, मिलिंद काशीनाथ कांबळे, रंजना त्रिभुवन, वसीम सिद्दीकी, विशाल मोरे, शंकर मुटकरी, अमीरुल हसन सय्यद, जहीद मुख्तार अन्सारी, हर्षद म्हात्रे, तारा पिंट्या वाघे, सोनाली गंगावणे, सुरेश सीताराम म्हात्रे, राहुल काठवले आणि निलेश सांबरे हे एकूण 17 अपक्ष उमेदवार आहेत. आता अपक्ष उमेदवारांचं या निवडणुकीमध्ये उभं राहण्याचं एवढं मोठं प्रमाण काय आहे, त्याची कारणं वेगवेगळी आहेत, ती लवकरच पुढे येतीलच. पण मागच्या वेळेस म्हणजे आतापर्यंत जेवढं इलेक्शन झालंय त्याच्यामध्ये अपक्षांची डिपॉझिट ही जप्त झालेली आहे. म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर अरुण सावंत हे कुणबी समाजाचे उमेदवार वंचित बहुजन आघाडी यामधून उभे होते आणि त्यांना अवघी 51,455 मतं मिळाली होती आणि तरीही ते तिसऱ्या क्रमांकावर होते. तिसरा क्रमांक जो आहे तो 51,455चा होता. आणि चौथ्या क्रमांकावर नितेश रघुनाथ जाधव हे कुणबी समाजाचे उमेदवार होते, त्यांचा चौथा क्रमांक होता आणि त्यांना मतं मिळाली होती 20,697. आणि पाचव्या क्रमांकाला नोटा होता, म्हणजे 15 उमेदवारांमध्ये नोटा पाचव्या क्रमांकाला होता, कारण नोटाला 16,397 एवढी मतं मिळाली होती. आणि बाकीच्या सगळ्या उमेदवारांच्या म्हणजे 15 पैकी 13 उमेदवारांच्या डिपॉझिट या जप्त झाल्या होत्या. या उमेदवारांच्या यादीवरनं आपण जर नजर फिरवली तर आपल्या लक्षात येईल दोन नावं पुन्हा आलेली आहेत. म्हणजे खरं तर सेम सेम नावांची गफलत कशी होते याचं उत्तम उदाहरण आपल्याला या निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर आत्ता जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये कपिल जहीन पाटील म्हणजे कपिल पाटील यांच्या नावाने एक उमेदवार उभा केलेला आहे. खरं तर तो 2019लाही उभा होता, तर त्याचा फारसा प्रभाव काही जाणवला नाही की त्यांना 2058 एवढीच मतं मिळाली होती. यावेळेस पुन्हा ते निवडणुकीला उभे आहेत. यावेळेस सुरेश म्हात्रे या नावाचेही दोन उमेदवार आहेत, जसं सुरेश गोपीनाथ म्हात्रे तसेच सुरेश सीताराम म्हात्रे असा एक उमेदवार उभा केलेला आहे. म्हणजे सेम सेम नावाचे दोन उमेदवार आहेत. राष्ट्रीय पक्षाचे तीनच उमेदवार आहेत आणि त्यामध्ये पहिल्यांदाच बसपाने उमेदवार उभा केलेला आहे आणि ते किती मतं खातात यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. एकूण जी रणनीती आखली जाते भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये ती मुस्लिम समाजाबाबत, कारण मुस्लिम समाजाची मतं ही एक गठ्ठा काँग्रेसला मिळतात. यावेळेस काँग्रेस पक्ष नाहीये, मात्र ती सुरेश म्हात्रे अर्थात बाळामामा म्हात्रे यांना मिळते असं सांगितलं जात होतं आणि अशी फिल्डिंग लावली जात होती की कुठलाही मुस्लिम उमेदवार दुसरा उभा राहता कामा नये, की मुस्लिम उमेदवाराने निवडणूक लढवायची नाहीये, कारण मुस्लिम मतदारांचं विभागणी होऊ नये. यावेळेस मला उलट बघायला मिळालं, म्हणजे इतरत्र जो प्रकार झाला की मुस्लिम मतदार हे एकत्र झाले, इथे मात्र मुस्लिम मतांची खूप मोठ्या प्रमाणात फाटाफूट होताना दिसते आणि इथे MIM आहेच, पण त्याचबरोबर 8 मुस्लिम समाजाचे उमेदवार उभे आहेत. 2019ला ते 4 होते, त्यांची संख्या आता दुप्पट वाढलेली आहे. MIM लढली नव्हती, आता MIM लढते. त्यांची चिन्ह पतंग आहे, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रावर त्यांनी पतंग हे चिन्ह घेतलं होतं, आता इथे पतंग चिन्ह आहे. आणि त्याचबरोबर हत्ती, मायावतीचा हत्तीही इथे उभा आहे, तोही मागच्या वेळेस उभा नव्हता. म्हणजे मतांची विभागणी इथे भिवंडी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळेल. भाजपाकडनं आता लढती कशा होतील ते बघा. भाजपाकडनं कपिल पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सुरेश म्हात्रे यांच्यामध्ये ही प्रमुख लढत आहे. ही दोन राष्ट्रीय पक्ष आहेत, म्हणजे राष्ट्रीय पक्षांच्या माध्यमातून जर बोलायचं झालं तर या दोघांमध्ये लढत होणार आहे. जे राज्यस्तरीय नोंदणीकृत पक्ष आहेत त्याच्यामध्ये बसपा आणि MIM यांचे 2 उमेदवार आहेत. हे 4 उमेदवार झाले. आणि जे 17 अपक्ष उमेदवार आहेत त्याच्यामध्ये निलेश सांबरे हे एक अपक्ष उमेदवार इथे लढत देताना दिसत आहेत. या 5 उमेदवारांच्या लढतीकडे खरं आता पूर्ण मतदारसंघाचं लक्ष आहे. कपिल पाटील, सुरेश म्हात्रे, मुमताज अन्सारी, मोहम्मद अक्रम अब्दुल खान आणि निलेश सांबरे असे हे 5 उमेदवार हे लढताना दिसत आहेत. आणि एकूणच मतांची जी विभागणी होते ती याच 4 उमेदवारांमध्ये होताना दिसते. म्हणजे भाजप जरा वेगळा राहतोय आणि 4 उमेदवारांमध्ये ती मतांची विभागणी होताना दिसते. आणि त्याचबरोबर मुस्लिम मतदारांची विभागणी ही मोठ्या प्रमाणात इथे आपल्याला होताना दिसते. मतदारांच्या एकूण संख्येवर आणि नावावर आपण बघितलं तर आदिवासी उमेदवार आहेत, दलित उमेदवार उभे राहिलेले आहेत, मुस्लिम उमेदवार उभे राहिलेले आहेत, कुणबी उमेदवार आहेत, आगरी उमेदवार आहेत, म्हणजे विविध धर्माचे जातीचे इथे उमेदवार उभे राहिलेले आहेत. म्हणजे उमेदवारांची वाढलेली संख्या ही राजकीय पक्षांनी लावलेली पद्धतशीर फिल्डिंग असं समजलं जातं आणि इथे ती फिल्डिंग यशस्वी झाल्याचं दिसतंय. त्याच्यामध्ये आणखीन एक किस्सा घडला की वंचित बहुजन आघाडी यांनी निलेश सांबरे यांना पाठिंबा दिला होता. मात्र त्यानंतर वंचित आघाडीने एका उमेदवाराला AB form दिला आणि तो AB form वरच्या वर कसा गायब झाला याचा हा किस्सा मोठा चर्चेत आहे. या मतदारसंघामध्ये मिलिंद देवराम कांबळे हे सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यांना वंचित बहुजन आघाडीने उभं करायचं ठरवलं, त्यांना AB form दिला. आता या मिलिंद देवरामने त्याचेच मित्र जे आहेत ते मिलिंद काशीनाथ कांबळे यांना त्यांचा फॉर्म भरायला दिला, त्याच्यासोबत त्यांनी सगळी प्रमाणपत्र दिली, कागद दिले आणि AB form ही दिला. आता या मिलिंद देवराम कांबळेंनी काय केलं तर नावामध्ये मिलिंद कांबळे आणि हेही मिलिंद कांबळे, फक्त वडिलांची नावं वेगळी होती, त्यांनी स्वतःचाच फॉर्म भरला. त्यामुळे मिलिंद काशीनाथ कांबळे यांनी आपला स्वतःचा फॉर्म भरला आणि त्याला AB form जोडला. तर AB फॉर्मवर मिलिंद देवराम कांबळे असं नाव होतं आणि त्याच्यामुळं वंचितचा फॉर्म किंवा वंचितचा AB form हा बाद झाला आणि मिलिंद काशीनाथ कांबळे हे अपक्ष ठरले. त्याच्यानंतर मिलिंद देवराम कांबळे म्हणजे ज्यांच्या नावाने हा AB form आला होता त्यांनी थेट पोलीस ठाणं गाठलं आणि पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीची तक्रार केलेली आहे. मात्र वंचित बहुजन विकास आघाडी जी आहे, वंचित आघाडी, त्या वंचित आघाडीचं चिन्ह जे गॅस सिलेंडर होतं ते त्यांना मिळालेलं आहे. म्हणजे ते गॅस सिलेंडरवर उभे आहेत. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रावर बघितलं तर वंचित आघाडी ही गॅस सिलेंडरवर लढते. इथेही त्यांना गॅस सिलेंडर हे चिन्ह त्यांनी अपक्षांच्या कोट्यातून ते त्यांना मिळालेलं आहे. मात्र वंचितचा AB form इथे बाद झालेला आहे. म्हणजे खरं काय घडलंय कळायला मार्ग नाही. आधी निलेश सांबरेंची उमेदवारी जाहीर केली होती, त्याच्यानंतर निलेश सांबरेंना पाठिंबा दिला, ते आमचे उमेदवार नाही तर आम्ही त्यांना पाठिंबा देतोय, आणि त्याच्यानंतर AB form देऊन वंचितचा उमेदवार उभा करण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रत्यक्षात दोन मित्रांमध्ये झालेला हा घोळ, त्याच्यामध्ये तो AB form उडाला आणि आता मिलिंद काशीनाथ कांबळे हे गॅस सिलेंडर या निशाणीवर ते निवडणूक लढवत आहेत. म्हणजे एकूणच ही निवडणूक अत्यंत मनोरंजक अशी झालेली आहे आणि 27 उमेदवार असल्याने या 27 उमेदवारांमधून कोणामध्ये लढत होते, किती उमेदवारांची डिपॉझिट जप्त होते आणि नेमकं कोण निवडून येतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.